हॅलो, वाले दादा, जरा व्हॉल्यूम कमी करा, माईकचा आवाज थोडासा कमी करा. ओके, चला. 2000 रुपयांची पॉवर बँक फक्त 500 रुपयांमध्ये. 2000 रुपयांची पॉवर बँक फक्त 500 रुपयांमध्ये तुम्हाला मिळणार आहे. लवकरात लवकर यायचं आहे.
नमस्कार, मी दीपक, SS mobile. आपल्या इथं TV शोरूमला, TV सेंटरला एक नवीन शॉप ओपन झालेलं आहे, SS mobile. आपल्या इथं भरपूर ऑफर ठेवलेला आहे. आज याचं उद्घाटन आहे. त्याच्यामध्ये आपल्याला प्लस मार्केटमध्ये जी 2 वर्षाची वॉरंटी कुठेही भेटत नाही, आपण कस्टमर, प्रत्येक कस्टमरला 2 वर्षाची वॉरंटी फ्री देतो. आणि आपल्याकडे गिफ्टचे पण ऑफर आहे. 4999 पर्यंत आपल्याला गिफ्ट सुद्धा आहे. आणि त्याच्यानंतर ॲक्सेसरीजवर भरपूर डिस्काउंट आहे. लगभग 75% पर्यंत डिस्काउंट आहे. तर ऑफर फक्त स्टॉक संपेपर्यंत, स्टॉक संपले की ऑफर संपून जाईल. मला असं विनंती आहे की लवकरात लवकर या आणि स्टॉक ऑफरचा लाभ घ्या. धन्यवाद. आपल्या दुकानचा पत्ता आहे SS mobile TV centre, Tehre complex, police चौकीच्या एक्झॅक्ट समोर, छत्रपती संभाजीनगर.
संभाजीनगरकरांनो, आज आमचे भव्य शुभारंभ SS mobile TV centre चौक इथल्या ब्रांचचं. इथे भरपूरसे ऑफर तुमच्यासाठी ठेवलेले आहेत. तर सर्व ऑफरचा लाभ घ्यायसाठी लवकरात लवकर या, गर्दी करा आणि ऑफरचा लाभ घ्या, कारण की ही ऑफर स्टॉक संपेपर्यंत आहे. स्टॉक संपला, ऑफर संपली. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव प्रकाश क्षीरसागर आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये SS मोबाईलची आज ही 11वी ब्रांच चालू होती आहे. याचा आज भव्य शुभारंभ होतो आहे. त्याच्यासाठी वेगवेगळ्या ऑफर्स आज सर्व ग्राहकासाठी उपलब्ध आहेत. माझे कलिग योगेश बच्चाव हे तुम्हाला बाबतीत पुढील माहिती देतो.
थोडं आपण ऑफर जाणण्याआधी आपण एसएस मोबाईल काय आहे ते जाणून घ्या संभाजीनगरकर. एसएस मोबाईल ही मोबाईल दुकान नसून मोबाईल रिटेल कंपनी आहे, जी महाराष्ट्रातील एक नंबरची व भारतातील 3 नंबरची मोबाईल रिटेल चेन आहे. आमचे महाराष्ट्र, गोवा, MP या राज्यांमध्ये आमचे टोटल 450 दुकानं आहेत आमचे, तेही कार्यरत आहे. टोटल आमचा टर्नओव्हर 2500 करोडचा टर्नओव्हर आहे आमच्या कंपनीचा. तर आमच्या कंपनीचे या शोरूमचे दालन इथे TV सेंटरला ओपन झालेले आहे. त्याच्यामध्ये आपण विविध प्रकारचे ऑफर ठेवलेले आहे. त्याच्यावर सगळ्यात पहिली ऑफर मोबाईलची. जर तुम्ही एक मोबाईल खरेदी करतात तर त्याच्यावर आम्ही चार चार ऑफर दिलेले आहेत. त्या चार ऑफर अशा प्रकारे, पहिली ऑफर 4999 पर्यंतचा स्मार्ट गिफ्ट दिलेलं आहे. तसेच 5000 रुपयापर्यंतचा कॅशबॅक आहे. त्याच्यानंतर 2 वर्ष वॉरंटी, जी कोणीही देत नाही, ते फक्त एसएस देतं. 2 वर्ष वॉरंटी मोबाईलवर आपण 2 वर्ष वॉरंटी देतो. तसेच चौथी ऑफर 40 टक्क्यापर्यंतचा डिस्काउंट दिलेला आहे आपण. तसेच फायनान्सवर पण ऑफर आहे. 1 रुपये डाऊन पेमेंटवर तुम्हाला स्मार्टफोन, AI. तसेच 79 पर डे EMIवर तुम्हाला आपण आयफोन, जो आयफोन तुम्ही स्वप्नात पाहता तो आयफोन आम्ही तुम्हाला 79 रुपीज पर डे EMIवर देत आहे. तसेच तुम्हाला आम्ही ॲसेसरीजवर 75, चक्क 75% डिस्काउंट देत आहोत. तसेच टीव्हीवर सुद्धा आम्ही ऑफर ठेवलेली आहे. टीव्हीवर कोणताही स्मार्ट TV घ्या, त्याच्यावर आम्ही 4999 रुपयाचा साऊंड बार परिपूर्ण फ्री देत आहोत. या सर्व ऑफर आपण इथे राबवलेल्या आहेत. तर संभाजीनगरकरांना माझी नम्र विनंती आहे, खास करून TV सेंटरच्या ग्राहकांना या ऑफरचा लाभ घ्या. स्टॉक संपला, ऑफर संपली. स्टॉक लिमिटेड आहे. तुम्ही या ऑफरचा लाभ घेण्यासाठी कुठे यायचं आहे? SS mobile TV centre. नमस्कार.